चेंज ट्रेन इतना गर्दी होता है कि आते टाइम पे इतना रश मिलता है और जाते टाइम पे भी अब रश चालू हो गया। छह सौ ट्रेन के आसपास कुछ लगभग चल रहा है Megha Block, तो उससे लोगों को बहुत तकलीफ होने लग गया है। और एक तो रेलवे स्टेशन भी ठीक नहीं है यहाँ का, यहाँ पर फ़ोन चोरी होने का चांसेस ज़्यादा हो गया, बढ़ गया है। और ट्रेन में तो अब काफ़ी सीनियर सिटीजन को तकलीफ होने लग गया, हैंडीकैप डिब्बा यहाँ तक भर के जा रहा है।
येथे इतकी प्रचंड हाल होत आहेत. मी आज जवळजवळ साडेसातपासून इथं उभा आहे. अक्षरशः डोंबिवलीवरून रिटर्नला माणसं येतात, इकडनं पण कचऱ्यावरनं माणसं भरलेली ट्रेन असते. इथं आम्ही म्हणजे चढू पण शकत नाही, इतकी भयानक परिस्थिती झालेली आहेत. आणि आम्हाला ऑफिसला तर वेळेवर जावं लागतं, परंतु या कारणामुळे इतका काही त्रास होतो आहे. बस स्टॉपला जाऊन आलो, बस स्टॉपला पण इतकी काही भयानक गर्दी आहे, त्या ठिकाणी पण आम्ही बसमध्ये चढू शकत नाही, त्यामुळे खूप त्रास होऊ राहिलेला आहे आम्हाला या ठिकाणी.